संत्र्याचा बाग आहे. संत्र्याच्या बागात काकऱ्यापाळी चालू आहे. पकड, पॅक पकड. 2 एकर मध्ये आहे संत्र्याचा बाग. हे संत्र्याचे झाड मोठे मोठे झालेत. त्याला काकऱ्या पाळी चालू आहे. मुलं बसले ट्रॅक्टर वरती. बहिणीचा मोठा मुलगा काकऱ्या पाळी करतोय. हे आहे माझ्या मम्मी पप्पांचं शेत.
कुणाला जाऊ दे, तिच्या नको नादी लागू, मारू नको त्याला, पकड. रिटर्न पाठी यावं लागतंय. संत्र्याच्या झाडावरती नाही गेले पाहिजे, नाही तर संत्र्याचे झाडं मोडणार ना, त्यामुळे थांबून थांबून काकऱ्यापाळी करतोय. 2 एकर वावर आहे. मला पण नाही सांगता येणार 2 एकर का किती आहे, पण आहे जास्त आहे मोठं. असं वाटतंय 2 एकर आहे म्हणून असं वाटतंय. आता पाऊस पण येईल, आभाळ पण आले भरपूर, बघू शकता. थेंब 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 यायला लागलाय. खूप अशी थंड हवा सुटली आहे, मस्त वाटतंय. वातावरण एकदम छान झालंय. आभाळ आलंय, भरपूर आभाळ आलंय, बघू शकता तुम्ही. मोनी बघा कशी बाय बाय करती. झाडं पण खूप छान आलेत, संत्र्याचे झाडं.
जोपर्यंत संत्र्यामध्ये संत्र म्हणजे मोठाले होत नाही तोपर्यंत आपण काही ना काही त्याच्यात पीक काढू शकतो. म्हणून ही काकऱ्यापाळी करते. गवत पण खूप झाले ना त्याच्यामध्ये. आता पाऊस पण यायला लागलाय, थेंब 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 पाऊस येतोय. ह्या कांबाच्या पुढे पण भरपूर लांब शेत आहे आमचं.